अशोक चौकपासून साईबाबा चौकापर्यंत गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्याचे काम झालेले नाही. या भागातील संपूर्ण रस्ता खड्डेमय झालेला असून नागरिकांना अनेक लहान मोठ्या अपघातांना सामोरे जावे लागत आहे. या रस्त्यावरून रहदारी करताना पडल्यामुळे अनेकांना फ्रॅक्चर तसेच कमरेचा त्रास यांचा सामना करावा लागत आहे. वास्तविक पाहता अनेक वर्षांपासून या रस्त्याची दुरुस्ती सोमपाकडून झालेली नाही. याकडे कोणत्याही अधिकाऱ्याचे लक्ष नाही, हे दुर्दैवच म्हणावे लागेल. या भागात अनेक नगरसेवक होऊन गेले, परंतु कोणत्याच नगरसेवकांनीही याचे गांभीर्य लक्षात घेतलेले दिसत नाही. यासाठी राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने 20 डिसेंबर रोजी डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली याच रस्त्यावर परिसरातील नागरिकांनी एकत्र येऊन सोलापूर महानगरपालिकेचा निषेध केला आणि त्वरित अशोक चौक ते साईबाबा चौकापर्यंत रस्ता बनवावा, अन्यथा याचे परिवर्तन उग्र आंदोलनात होईल, असा इशारा राष्ट्रवादी कामगार सेलतर्फे देण्यात आला.
अशोक चौक ते साईबाबा चौक रस्ता गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी रस्ता झालेली नाही आहे. या रस्ता नसल्यामुळे या रस्त्यावर अनेक खड्डे झालेले आहेत. गेल्या 20 ते 25 वर्षापासून या ठिकाणी रस्ता झालेला नाही. अनेक वेळा अनेक पावसाळ्यामध्ये खड्डेमय झालेले आहेत, परंतु या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेचा कधीही लक्ष गेलेलं नाही. या विभागीय झोन कार्यालयाचं सुद्धा लक्ष गेलेलं नाही आहे. अनेक वेळा निवेदनं देऊन देखील या ठिकाणी रस्ता खड्डेमय झालेले आहेत आणि या ठिकाणी रस्ता त्वरित बनवण्यात यावा असा आमचा आग्रह मागणी आहे. आणि या ठिकाणी या नागरिकांच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेचा निषेध करीत आहोत. लवकरात लवकर या ठिकाणी अशोक चौक ते साईबाबा चौकावर रस्ता झाला पाहिजे, अन्यथा राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल. या ठिकाणी अनेक नगरसेवक निवडून गेले, कोणीही या ठिकाणी लक्ष देऊन रस्ता केलेला नाही आहे. लोकप्रतिनिधी कोणीही लक्ष दिलेलं नाही आहे. म्हणून आम्ही महानगरपालिकेचा निषेध करीत आहोत आणि महानगर आयुक्तांना आणखीन देखील आम्ही राष्ट्रवादी कामगार सेलच्या विनंती करीत आहोत, येत्या 8 ते 15 दिवसात अशोक चौक ते साईबाबा चौक त्वरित रस्ता बनवा, अन्यथा राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने उग्र आंदोलन छेडण्यात येईल. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
यावेळी सतीश दासरी, बालाजी बुधाराम, तिम्मप्पा मादगुंडी, सोमनाथ कणकी, विष्णू गुंडेटी, दामोदर येलदी, सतीश गोरंटला, नरसिंग संगा, रमेश शेरला, मोहन आडम, हरिधोत्रीकर तसेच या भागातील नागरिक उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.